तिला मी सहज म्हणून एक दिवस ती गाठ दाखवली, कारण मला ती थोडी आकार तिचा मोठा झालेला आणि रंग बदललेला, थोडी ॲबनॉर्मल जाणवायला लागली होती. मी तिला दाखवली आणि ती बघून तिला धक्का बसला. सतत स्ट्रेस, सतत टेन्शन, सतत काळजी, माझं काय होईल, माझ्या बाळाचं काय होईल, मी जगू शकेन का नाही, माझ्या बाळासाठी मी उरेन का नाही, माझ्या नवऱ्याचं काय होईल, माझ्या बाळाला जर काही झालं तर मी काय करेन, माझ्या नवऱ्याला माझ्यात रस राहील का, किंवा आमचं मॅरिड लाईफ डिस्ट्रॉय होऊन जाईल का, एक ना अनेक प्रश्नांनी भंडावून सोडलं होतं. जस्ट हँडवॉश केले आणि माझ्या मिस्टरांनी सांगितलं की रिपोर्ट काल संध्याकाळीच आलेला अँड it's positive. नमस्कार, मी सौ रितू पाटील डिके, मी अचलपूर येथून आलेली आहे. अचलपूर हे अमरावती जिल्ह्यातलं एक तालुक्याचं ठिकाण. माझी गोष्ट आहे माझ्या गरोदरपणातल्या कॅन्सरच्या प्रवासाची. माझं लग्न दोन हजार एकोणीस साली झालेलं. माझं सात वर्षांचं एक सुंदर नातं होतं आणि आम्ही दोन हजार एकोणीस साली लग्नगाठ बांधली. एका वर्षानंतर मी गरोदर राहिले. गरोदरपणातले जे जे काही त्रास असतात ते सारेच कमी जास्त प्रमाणात होते, पण नवरा फार प्रेमळ आणि तो पॅम्पर करत होता. घरचे सगळे खूप काळजी घेत होते, त्यामुळे मी आनंदात होते. मी बँकेत जॉब करते, बँक ऑफ इंडियामध्ये, आणि कोविडचा टाईम असल्यामुळे त्यावेळी मला वर्क फ्रॉम होम मिळालेलं. त्यामुळे तर काय छान रुटीन सेट झाला होता आणि सगळं अगदी सुरळीत व्यवस्थित चाललेलं होतं. पण प्रेग्नन्सीच्या सुरुवातीपासनं मला राईट ब्रेस्टमध्ये एक छोटीशी गाठ होती. आम्ही डॉक्टरांना तिच्याबद्दल सांगितलं तेव्हा डॉक्टर म्हणाले की प्रेग्नन्सीमध्ये असे लम्प्स असणं हे नॉर्मल आहे, होऊ शकते ग्रॅज्युअली ती गाठ तुमची वाढत जाईल, जर कधी त्रास झाला तर फक्त शेकून घ्या, बाकी काळजी करण्याचं काही कारण नाही. डॉक्टरांनी असं म्हटल्यामुळे साहजिकच आम्ही निर्धास्त बनलो. पुढे ती गाठ मोठी होत होती, पण मी कधी त्यावरती लक्ष दिलं नाही. सातवा महिना आला, थाटामाटात डोहाळे जेवण झालं. त्यानंतर दिवाळी होती. दिवाळी झाली आणि मी माहेरपणासाठी गेले. तेव्हा माझी डॉक्टर असलेली बहीणही माझ्यासोबत होती. तिला मी सहज म्हणून एक दिवस ती गाठ दाखवली, कारण मला ती थोडी आकार तिचा मोठा झालेला आणि रंग बदललेला, थोडी ॲबनॉर्मल जाणवायला लागली होती. मी तिला दाखवली आणि ती बघून तिला धक्का बसला. ती लगेच मला दुसऱ्या गायनेकॉलॉजिस्टकडे घेऊन गेली. तिथे आम्ही basic F N S C test केली. ती डाऊटफुल होती, त्याच्यामुळे डॉक्टरांनी बायोप्सी सजेस्ट केली.
एक दिवस आधीपर्यंत मी एक हेल्दी प्रेग्नंट बाई होते आणि दुसऱ्या दिवशी लगेच बायोप्सी करायची होती. ह्या सगळ्या प्रकाराने आम्ही सगळे फार हादरून गेलो होतो. मला अजूनही आठवतं, जेव्हा बायोप्सीसाठी मी आणि माझे मिस्टर आमचा नंबर येण्याची वाट बघत होतो हॉस्पिटलला, तेव्हा आम्ही एकमेकांशी खूप नॉर्मल बोलण्याचा प्रयत्न करत होतो. आतून फार घाबरलेलो होतो. आपले अश्रू लपवत आम्ही हसत हसत काहीतरी जोक्स क्रॅक करत एकमेकांशी सतत बोलत होतो. आत गेलो तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की आधी मॅमोग्राफी करूयात, जर त्यात वाटलं गरज वाटली तरच बायोप्सी करूयात. थोडा धीर आला. <clears throat> गेलो मॅमोग्राफीसाठी, पण खूप प्रार्थना केल्या पण सगळं व्यर्थ. बायोप्सी करायलाच लागली. बायोप्सी झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं की दहा दिवसानंतर तुमचा रिपोर्ट येईल. दहा दिवस काय करणार होतो आम्ही? दहा दिवस, ते दहा दिवस म्हणजे दहा वर्षांसारखे जाणवले. सतत सतत स्ट्रेस, सतत टेन्शन, सतत काळजी, माझं काय होईल, माझ्या बाळाचं काय होईल, मी जगू शकेन का नाही, माझ्या बाळासाठी मी उरेन का नाही, माझ्या नवऱ्याचं काय होईल, माझ्या बाळाला जर काही झालं तर मी काय करेन, माझ्या नवऱ्याला माझ्यात रस राहील का, किंवा आमचं मॅरिड लाईफ डिस्ट्रॉय होऊन जाईल का, एक ना अनेक प्रश्नांनी भंडावून सोडलं होतं. डोळ्यांना सतत धारा लागलेल्या असायच्या. सगळेजण माझं सांत्वन करत होते, मला सांगत होते की असा काही विचारही करू नकोस की तुला असं काही होईल. पण सगळ्यांचा सांगण्याचा तेवढासा फरक माझ्या मनावरती पडत नव्हता. मला काळजी लागून राहिलेलीच होती. मग असे आठ दिवस गेल्यानंतर मी धीर एकवटला आणि माझ्या मिस्टरांना म्हणाले की या टेस्टचा रिपोर्ट काहीही असो, पण ही वेळ माझ्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. मला ना ही वेळ, हा दिवस मला सेलिब्रेट करायचा आहे. आपण जाऊयात, कुठेतरी बाहेर जाऊयात आणि छान फोटोशूट करूयात. वास्तविक फोटोशूट सारख्या फॅन्सी गोष्टी मला फारशा आवडत नाही, पण त्यावेळी त्या परिस्थितीतून स्वतःला बाहेर काढण्यासाठी मला ते खूप गरजेचं होतं. आम्ही गेलो, छान फोटोशूट केला, छान बाहेर जेवण केलं आणि जस्ट हँडवॉश केले आणि माझ्या मिस्टरांनी सांगितलं की रिपोर्ट काल संध्याकाळीच आलेला अँड it's positive. पायाखालची जमीन सरकली, आभाळ कोसळलं. आणि त्याहीपेक्षा माझ्या नवऱ्याला हे आदल्या दिवसच्या रात्रीपासनं माहिती होतं, पण फक्त माझ्या आनंदासाठी त्याने ते सगळा तो सगळा स्ट्रेस, ते सगळं दुःख त्याच्या हसण्यामागे लपवलं होतं. आणि तेव्हाची जी मनस्थिती होती ना, ती व्यक्त करण्यासाठी कुठल्या भाषेत किंवा कुठल्याच डिक्शनरीत शब्द नाही.
खूप एकमेकांना मिठीत घेऊन खूप रडलो आणि ठरवलं की नाही, या प्रसंगाला आपण धीराने सामोरं जायचं. आठव्या महिन्यातच पहिली किमोथेरपी झाली. किमोथेरपी झाल्यानंतर सारंच बदललं. गरोदरपणाचं सारं तेज हिरावून घेतलं गेलं. केस जायला लागले, त्वचा नखं काळवंडली, अंगात जळजळ व्हायची, एक ना दोन अनेक गोष्टी. प्रेग्नन्सीच्या त्रासाबरोबर आता यातही भर पडली. माझी दुसरी किमो होती तेव्हा आम्ही जेव्हा हॉस्पिटलला गेलो तर किमोपूर्वीच मला ब्लिडिंग सुरू झालं आणि किमोऐवजी मला लेबर रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं. लेबर रूममध्ये नेल्यानंतर नऊ तास मी त्या जीवघेण्या कळा सहन करत होते. नऊ तासांनंतर माझ्या कुशीत डॉक्टरांनी माझी सानुली आणून ठेवली, माझं बाळ. तो माझ्या आयुष्यातला सुवर्णक्षण. पण ह्या आजारपणामुळे किंवा किमोच्या साईड इफेक्ट्समुळे मला बरेचदा माझ्या बाळाला माझ्यापासनं लांब ठेवायला लागायचं. मला तिच्या सुसूपॉटीचं इन्फेक्शन होऊ नये याचीही सतत काळजी घ्यायला लागायची. कुठलं स्कॅनिंग केलं आहे म्हणून तिला जवळ घेता येत नव्हतं. असं बरेचदा व्हायचं. डिलिव्हरीनंतर सहा महिन्यांनी माझी सर्जरी झाली. त्या सर्जरी नंतर तर कित्येक महिने मी तिला जवळ घेऊन झोपूही शकले नाही. त्यानंतर तीन महिन्यांनी रेडिएशन्स झाले. रेडिएशन नंतर ट्रीटमेंटचा बराचसा बराच मोठा टप्पा संपलेला होता. किमो सुरूच होत्या. ट्रीटमेंट जेव्हा ती मेन ट्रीटमेंट जेव्हा संपली तेव्हा एक गोष्ट लक्षात आली का फिजिकल हिलिंग हे औषधांनी होऊ शकतं, पण मेंटल इमोशनल हिलिंगसाठी तुम्ही खूप स्ट्रॉंग असायला लागता. आणि कधी कधी नुसतं तुमचं स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं नसतं, तुम्हाला गरज असते ती तुमच्या जोडीदाराच्या, घरच्यांच्या प्रेमाची, आत्मीयतेची. आणि त्या बाबतीत खरंच मी फार भाग्यवान ठरले. मला माझ्या नवऱ्याचं प्रेम तर मिळालंच, पण माझी आई सतत माझ्या अवतीभोवती राहून तिने माझी काळजी घेतली. आपली आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते हे तिनं मला तेव्हा नव्यानं दाखवून दिलं. आणि जेव्हा केव्हा ती नव्हती त्यावेळेस तिची उणीव माझ्या सासूबाईंनी भरून काढली. ही झाली एका प्रकारची माणसं, पण आपल्याला दुसऱ्याही प्रकारची माणसं बघायला मिळतात. माझ्या त्याही परिस्थितीत मला हेही म्हणणारी माणसं मिळाली की ज्यांनी मला सांगितलं की बघ, तुझ्या बाळाला तुझं दूध मिळत नाहीये ना, तिला नक्की काहीतरी पुढे चालून प्रॉब्लेम होणार. अशाही मेंटॅलिटीच्या लोकांना हँडल करायला आपण स्टेबल असणं खूप गरजेचं असतं. मला कळतं तेव्हापासून मला आठवतं की मी जेवण, व्यायाम आणि झोप या बाबतीत फार पर्टिक्युलर होते. जेव्हा हे आजारपण पुढे आलं तेव्हा मला वाटायला लागलं का ते सगळं व्यर्थ होतं का? पण नाही, माझ्या डॉक्टरांनी ते ॲक्नॉलेज केलं आणि त्यांनी सांगितलं की तुझी ही जी स्पीडी रिकव्हरी झाली आहे ती तेव्हाच्या तुझ्या लाईफस्टाईलमुळे झालेली आहे. देवावरचा विश्वासही डळमळीत झाला. आमचे सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात त्याप्रमाणे मी सतत प्रार्थना करत असायचे. पण तेव्हा हे वाटून गेलं की हे सगळं का माझ्या कामी आलं नाही? पण जेव्हा जेव्हा मी माझ्या गोंडस, सुदृढ आणि सुंदर बाळाला बघते तेव्हा तेव्हा लक्षात येतं की नाही, त्या प्रार्थना कुठेतरी फळल्या. पण हे सगळं करूनही एक गोष्ट लक्षात आली की तेवढं कॉन्शियस असणं कदाचित कमी होतं, आणखी कॉन्शियस असणं आता गरजेचं आहे, स्वतःसाठी नाही तर स्वतःच्या बाळासाठी. म्हणून त्यानंतर माझी ट्रीटमेंट संपल्यानंतर लगेचच मी इग्नोच्या एका कोर्ससाठी स्वतःला एनरोल केलं. तो होता certificate course in nutrition, food and nutrition. Basic nutrition बद्दल शिकले. त्यानंतर एक महिना माझ्या बाळाला घरच्यांजवळ ठेवून मी नाशिकला राहिले. योगविद्याधाम येथे एक महिनाभर योग शिकले. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या लिखाणाला सुरुवात केली. कॅन्सरने मला खूप वेळ दिला आणि अंतर्मुख होण्याची खूप मोठी संधीही. त्या मला लहानपणापासूनच लिखाणाची थोडीफार आवड होती, पण मी त्या आवडीला गृहीत धरलं होतं, फार सिरियसली कधी घेतलं नाही. पण जेव्हा इतका वेळ मिळाला तेव्हा डोक्यात येणारा प्रत्येक विचार मी लिहून काढायचे, त्याला आकार देण्याचा प्रयत्न करायचे आणि त्यानंतर माझ्या लिखाणाच्या प्रवासाला सुरुवात झाली. आज वर्षभरात माझे चोवीस ब्लॉग पोस्ट मी पब्लिश केले आहेत. त्यामध्ये सात मी शिवाजी महाराजांबद्दल जेही वेगवेगळ्या पुस्तकांमधून वाचलं आहे त्यांची संकलित सात कथा लिहिल्या आहेत. माझ्या चौदा स्वतःच्या लघुकथा लिहिल्या आहेत, तीन लेख लिहिले आहेत. गेल्या वर्षीच्या हॅशटॅग कलाकारच्या मॅगझिनमध्येही माझ्या कथांचा समावेश आहे. माझ्या कथांना, माझ्या लिखाणाला वाचकांचाही छान रिस्पॉन्स मिळत आहे, त्याच्यामुळे वाचनाचा हुरूप कायम आहे. कॅन्सरने एक गोष्ट शिकवली की कुठलीच गोष्ट कुठल्याच गोष्टीचं प्लॅनिंग करून होत नाही, ती तुम्हाला आज आत्ता करायला लागते, कारण पुढच्या वेळेचा काहीच भरोसा नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं मला असं वाटतं की आयुष्यात भयंकर प्रसंग तुमच्या समोर येतात, नक्कीच येतात, पण ते प्रसंग आल्यानंतर तुम्ही थांबता, चालत राहता की अधिक वेगाने धावायला लागता, त्या त्या गोष्टीवर खरी आयुष्याची गंमत अवलंबून आहे. मला या ठिकाणी जोश टॉकने माझं माझी गोष्ट सांगण्यासाठी बोलवल्याबद्दल मी जोश टॉकचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
ये टॉक देखकर हमने एक कदम बढ़ाया है जीत की ओर. इसी तरह अब कदम बढ़ाते हैं बहुत सारी सेविंग्स की ओर और पाते हैं कैशबैक अपने हर ऑनलाइन ऑर्डर पे. आप फ्लिपकार्ट, मिंत्रा, अमेजॉन, नायका जैसी वेबसाइट पर तो खर्चा करते ही होंगे. CashKaro App पे आपको इन सभी वेबसाइट पर और अन्य पंद्रह सौ ब्रांड्स पर पचास परसेंट तक का कैशबैक मिलता है. हमें बस CashKaro App पे जाना है, वहां से फ्लिपकार्ट या अन्य कोई भी ब्रांड सिलेक्ट करना है. हमें हर बार की तरह ही शॉपिंग करनी है, लेकिन इस बार मिलेगा कैशबैक. ये कैशबैक आपके हर शॉपिंग पे मिलेगा और वो कैशबैक होगा सभी ऑफर्स, डिस्काउंट, सेल्स या स्पेशल ऑफर्स के डिस्काउंटेड अमाउंट के ऊपर.
ऑर्डर प्लेस करने के बाद ये सारा कैशबैक आपके कैश करो वॉलेट में ऐड हो जाएगा, जो कंफर्मेशन पे आप बहुत आसानी से अपने अमेजॉन पे, फ्लिपकार्ट गिफ्ट कार्ड या बैंक अकाउंट में भी सीधा ट्रांसफर कर सकते हैं। तो ये आदत डाल लो, पहले कैश करो पे आओ, यहां से किसी भी साइट पर जाओ और अनलिमिटेड सेविंग्स पाओ। तो कैश करो, ऐश करो। Click on the link in description and download CashKaro app now.